छत्रपती संभाजी महाराजांच्या कैदेमागचा गद्दार कोण, फितुरी कोणी केली, हा विषय आज आपण पाहणार आहोत. कवी कलश आणि रंगनाथ स्वामी यांचा तर समावेश आहेच, पण त्याचबरोबर शिर्के आणि ब्राह्मण मंत्री यांच्यावर इतिहास संशोधक संशय का घेतात हा मुद्दासुद्धा यामध्ये आहे. सुरुवात करण्याआधी पुन्हा एकदा मूळ घटना, जी समकालीन मोगल लेखकांनी वर्णने आणि जेधे शकावली या महत्त्वाच्या साधनातून आपल्याला समजते. छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वरला जात असताना औरंगजेबाचा सरदार शेख निजाम उर्फ मुकर्रब खान याने कोल्हापुराहून दौड करून येऊन घाट उतरून संगमेश्वरवर अचानक छापा घातला आणि त्याने संभाजी महाराज आणि कवी कलश यांना पकडून कैद केले. ही घटना परत परत सांगण्याचे कारण म्हणजे यापेक्षा वेगळा आणि विसंगत वर्णन जर एखाद्या पुराव्यात असेल तर ते लगेच तुमच्या लक्षात येईल. चला तर मग थेट पुरावे काय सांगतात ते पाहूयात. निकोलाय मनुची हा युरोपियन प्रवासी औरंगजेबाच्या कारकिर्दीत अनेक वर्ष भारतात राहिला आणि मोगल दरबाराशी आणि मोगल सरदारांशी त्याची जवळीक होती. हा मनुष्य शंभूराजांच्या कैदेच्या प्रसंगाबद्दल लिहितो. संभाजीविरुद्ध यश मिळवण्यास कारस्थानांचाच उपयोग केला पाहिजे असे औरंगजेबास वाटू लागले. त्याने संभाजीचा मुख्य कारभारी कवी कलश याला पत्र लिहिले. त्याला त्याने मूल्यवान भेट आणि भक्कम रक्कम पाठविल्या. याचा परिणाम असा झाला की संभाजीला जिवंत पकडून देण्याचे कवी कलशाने आपल्या अंगावर घेतले. मनुचीच्या पुढील लेखनाचा सारांश असा आहे की कवी कलशाने एका सुंदर स्त्रीचे आमिष दाखवल्याने शंभूराजांनी एका खेड्यात मुक्काम करण्याचा निश्चय केला. लगेच कवी कलशाने औरंगजेबाला सैन्य पाठवण्याचा इशारा दिला. त्याचप्रमाणे औरंगजेबाने केले. शंभूराजे सैन्य मागे ठेवून मोठी माणसे घेऊन निघाले. त्या खेड्यापर्यंत पोहोचण्यापूर्वीच मोगल सैन्याने संभाजीराजांना वेढले आणि औरंगजेबाच्या छावणीत नेले. मनुचीच्या या वर्णनाला ना शेंडा ना बुडका. त्याला शेख निजाम माहिती नाही, संगमेश्वरला काय घडले ते पण माहिती नाही. नुसता पुरावा असून काल्पनिक थापा सांगण्याचा मनुचीचा हा प्रकार आहे. मनुची कवी कलशावर संशय घेत आहे इतके मात्र त्याच्या वर्णनातून समोर येते. आता आपण प्रत्यक्ष औरंगजेबाच्या प्रशासनात काम केलेले ईश्वरदास नागर काय म्हणतात ते पाहूया. ईश्वरदासाने फुतुहाते आलमगिरी या नावाचा ग्रंथ फारसी भाषेत लिहिला होता. त्यातील मराठ्यांच्या विषयाच्या मजकुराचे भाषांतर सेतू माधवराव पगडी यांनी मोगल मराठा संघर्ष या पुस्तकात दिलेले आहे. ईश्वरदासाने शंभूराजांच्या कैदेबद्दल जे वर्णन केलेले आहे ते फार लांबलचक आहे. त्यातील अनावश्यक भाग वगळून ईश्वरदास नक्की काय म्हणतात ते आता सांगतो. संभाजीराजांच्या काही मंत्र्यांशी कवी कलशाने वैर निर्माण झाले. ते मंत्री सतत कवी कलशाच्या मागे लागल्याने, म्हणजे त्याला त्रास देऊ लागल्याने कवी कलश औरंगजेबाच्या नोकरीत गेला. शंभूराजांनी कवी कलशाला पत्र लिहून पश्चाताप होत आहे, तुम्ही परत माझ्याकडे या असे कळविले. कवी कलश दुष्ट प्रवृत्तीचा असल्याने त्याने शंभूराजांना नाश करायचे ठरविले. त्याने शंभूराजांना पत्र पाठवून आपण खेळण्याला म्हणजे विशाळगडावर भेटू असे कळविले. कलशाच्या सांगण्याप्रमाणे शंभूराजे खेळण्याला आले तेव्हा कलशाने इखलास खान आणि बहादूर खान या मोगल सरदारांना निरोप पाठवून साद आले आहे, शिकार करा असे कळविले. ते दोघे आले. त्यांनी खेळण्याला वेढा घातला. लहानशी लढाई झाली आणि अखेर शंभूराजे कैद झाले. मनुचीच्या वर्णनाप्रमाणेच ईश्वरदासाचे हे वर्णन मूळ खरी घटना जी घडली त्याच्याशी पूर्णपणे विसंगत आहे. या वर्णनातील एकाही वाक्याला इतर कुठलाच पुरावा नाही, पण ईश्वरदास सुद्धा कवी कलशावर संशय घेतो हे आपल्याला यातून कळते. ईश्वरदास आपल्याला आणखीन एक माहिती देतो. या माहितीचे त्याचे वर्णन जानेवारी 1689 मधील म्हणजे शंभूराजांच्या कैदेच्या घटनेआधी काही दिवसापूर्वीचे आहे. ईश्वरदास लिहितो, मोगल सरदार सय्यद अब्दुल खान हा रायरी म्हणजे रायगडाला पोचला असून किल्ल्याला वेढा घालण्याचा त्याचा विचार आहे. बादशाने आज्ञा केली की संभाजीचा नातू कंसात मेहुणा महादजी याने रायगड किल्ल्याची मेणाची प्रतिकृती करावी. या कामात कवी कलशाचा मुलगा याने महादजीची मदत करावी. त्यातून कवी कलशाचा मुलगा शंभूराजांच्या कैदेपूर्वी औरंगजेबाच्या पदरी दाखल झाला होता हे आपल्याला कळते. आता पुढचा पुरावा पाहूयात. भारत इतिहास संशोधक मंडळ पुणे यांच्या एका अंकामध्ये मॅकर्जी कलेक्शन यामधील दोन इंग्रजी पत्रे दिलेली आहेत. मूळ मराठी भाषेतील पत्रांची ही इंग्रजी भाषांतरे आहेत. मूळ मराठी पत्रे उपलब्ध नाहीत. ती पत्रे रामचंद्र पंत अमात्यांची आहेत आणि ती 1697 सालची असावी असे त्या पत्राचे संशोधक कैलासवासी डॉक्टर आप्पासाहेब पवार यांनी त्या लेखात नमूद केले आहे. तर या पत्रातील कब्जी संबंधित इंग्रजी भाषेतील वर्णनाचे मराठी भाषांतर असे आहे, जेव्हा महाराज संभाजी बाबा आणि शाहू हे त्यांच्या सेवक आणि शिकाऱ्यांसह शिकारीला गेले तेव्हा कब्जी बाबाने विश्वासघात करून मोगल सैन्य बोलावले आणि दोघांनाही कैद करून हस्तिनापूरला म्हणजे दिल्लीला नेले. मी म्हणजे रामचंद्र पंतांनी जाधवरावांचा प्रमुख मुत्सदी बाळाजी विश्वनाथ याला त्यांच्या पाठलागावर पाठविले आहे. बादशहाने महाराजांना म्हणजे शंभूराजांना शाहूराजांसह कैद केले आहे आणि कब्जाजी बाबाला बक्षिसे देऊन आमच्या विरुद्ध लढायला प्रेरित केले आहे. दुसऱ्या पत्रात वरील सर्व मजकूर सारखाच असून शेवटी एक जादा वाक्य आहे, ते असे: बादशाने कब्जी बाबाला बक्षिसे देऊन जर त्याने जिंजीची मोहीम हाती घेतली आणि प्रमुखाला म्हणजे छत्रपती राजाराम महाराजांना पकडून आणले तर जहागीर आणि मनसब देऊन असे सांगितले.
या दोन्ही पत्रात शंभूराजे कैद झाल्याची घटना जशी सांगितली आहे तशी ती घडलेली नाही, हे आपण सर्वात आधी त्या मूळ घटनेचे वर्णन पाहिलेले असल्यामुळे समजू शकतो. पण यात पुन्हा संशय मात्र कब्जाजीवर म्हणजे कवी कलशावर घेतलेला आहे. ईश्वरदास मनुचे आणि रामचंद्रपंत अमात्य कवी कलशाबद्दल काय लिहितात ते पाहिले. या तीनही व्यक्ती समकालीन आहेत, म्हणजे शंभूराजे पकडले गेले तेव्हा या व्यक्ती हयात होत्या आणि प्रौढ होत्या. या सर्वांच्या वर्णनातील शंभूराजे कसे पकडले गेले याबाबतचा मजकूर मूळ घटनेशी पूर्ण विसंगत आहे. हे जरी खरे असले तरी या सर्वांचा संशय मात्र कवी कलशावर आहे. शंभूराजांच्या कैदेला फक्त कवी कलश जबाबदार आहे. थोडक्यात कवी कलशानेच गद्दारी केली असे यांचे म्हणणे आहे. आता कवी कलशाबद्दल उत्तरकालीन व्यक्ती काय म्हणतात ते सांगतो. उत्तर व्यक्ती म्हणजे शंभूराजांच्या कैदेच्या घटनेनंतर 60, 70, 80 वर्षांनी त्याबद्दल लिहिणाऱ्या व्यक्ती आणि यातच रंगनाथ स्वामींची हकीकत समावेश आहे. हे रंगनाथ स्वामी रामदासी संप्रदायाचे होते आणि ते पाली येथील मठाचे अधिकारी होते. शंभूराजे संगमेश्वरला असताना हे रंगनाथ स्वामी त्यांच्याबरोबर होते. श्री संप्रदायाचे कागदपत्रे या पुस्तकात या रंगनाथ स्वामींची बरीच माहिती देणारी एक हकीकत छापलेली आहे. यातील मजकूर असा आहे, छत्रपती महाराज म्हणजे शिवाजी महाराज यासी देवाज्ञा झाल्यावर छत्रपती संभाजी महाराज व रंगनाथ स्वामी हे अभयता म्हणजे शृंगारपूर प्रांत संगमेश्वर येथे हे अभयता होते. तेव्हा छत्रपती संभाजी महाराज यासी काबजीन मोगलाईत धरून नेल्यावर रंगनाथ स्वामी तेथून निघून वाघापूर येथे काही दिवस होते. या हकीकतेवरून रंगनाथ स्वामी संगमेश्वर येथे संभाजीराजांच्या बरोबर होते हे कळते. काही कामानिमित्त किंवा तंट्यानिमित्त ते शंभूराजांना भेटायला गेलेले असावे, पण फक्त एवढ्यावर रंगनाथ स्वामींनी शंभूराजांची बातमी शेख निजामाला कळवली असे म्हणता येत नाही, कारण एक तर तसा कुठलाच पुरावा नाही. दुसरे म्हणजे शंभूराजे संगमेश्वरला असताना त्यांना भेटून तक्रारीचे निवारण करून घ्यायला मौजे मासुगावचा हरबा देसाई आणि प्रतापगड पावनगड हे किल्ले बांधणारे अर्जोजी यादव सुद्धा संगमेश्वरला गेले होते. मग रंगनाथ स्वामींप्रमाणे हरबा देसाई आणि अर्जोजी यादव यांच्यावर सुद्धा संशय घ्यायचा का? आणि जरी घेतला तरी पुरावा कुठे आहे? थोडक्यात काय, कुठल्याही समकालीन पुराव्यात ज्याचे नाव संशयित म्हणून सुद्धा आलेले नाही त्यांच्यावर आरोप करता येत नाही. शिर्केंचा प्रकार सुद्धा तसाच आहे. शंभूराजांच्या कैदेच्या घटनेबाबत जे सर्व पुरावे आहेत त्यांचे शिर्केंचा एका शब्दाने सुद्धा उल्लेख नाही. रंगनाथ स्वामींनी हकीकत 1749 सालानंतरचे म्हणजे शंभूराजांच्या कैदेच्या घटनेनंतर 60 वर्षानंतर केव्हा तरी लिहिलेली आहे. कारण या हकीकतेच्या शेवटी सकवारबाई शांत झाली व छत्रपती शांत झाले असे वाक्य आहे. आपल्याला माहितीच आहे की शंभूराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज 1749मध्ये निधन पावले आणि त्यांच्या पत्नी राणी सकवारबाई साहेब यांच्यासोबत सती गेल्या होत्या. त्याच घटनेचा या हकीकतीमध्ये शेवटी उल्लेख आहे. सर्वात अर्थात ही हकीकत उत्तरेकडील आहे, पण त्यात छत्रपती संभाजी महाराज यासी कब्जाजीने मोगलाई धरून नेली यावर हे जे वाक्य आहे त्यातून ती हकीकत लिहिणारा व्यक्ती कवी कलशाला जबाबदार धरतोय असे दिसते. यानंतर आपण आणखी दोन उत्तर काय पुरावे पाहिले की ही पुराव्याची यादी पूर्ण होईल. या पुराव्यांचा मी सारांश सांगतो. स्क्रीनशॉट घेऊन पूर्ण मजकूर वाचू शकता. परशुराम चरित्र या नावाचे एक काव्य थोरल्या माधवराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर म्हणजे नोव्हेंबर 1772 नंतर लिहिलेले आहे. यामधील वर्णन असे आहे. 5 पासून म्हणजे औरंगजेबाकडून कवी कलश शंभूराजांकडे आला. मंत्रशास्त्री असलेल्या कवी कलशाने शंभूराजांच्यावर मोहमंत्र टाकला. त्यामुळे गाफील राहिलेले संभाजीराजे मोगल सैन्याच्या हाती पडले. यानंतरचा पुरावा म्हणजे केळदी नृपविजयम या नावाचे काव्य आहे. या काव्यात कर्नाटकातील केळदीच्या नायक राजाच्या इतिहासासह मराठ्यांचा शिवकालीन इतिहास सुद्धा वर्णन केलेला आहे. हे काव्य इसवी सन 1770 सालचे आहे आणि त्यातील शंभूराजांच्या कैदेच्या घटनेचे वर्णन थोडक्यात असे आहे. औरंगजेबाने कब्जी नावाच्या अनोजी ब्राह्मणाला शंभूराजांकडे पाठविले. त्याने मंत्र वापरून शंभूराजांना भुलविले. त्याने औरंगजेबाला शंभूराजांची बातमी कळवली आणि मोगल सरदार शेख निजाम याने फौज घेऊन येऊन शंभूराजांना संगमेश्वर येथे कैद केले. रंगनाथ स्वामींची हकीकत, परशुराम चरित्र आणि केळदी नृपविजयम हे उत्तरकालीन आहे. यातील कवी कलशाला औरंगजेबानेच शंभूराजांकडे पाठविले. त्यातील कवी कलशाला औरंगजेबानेच शंभूराजांकडे पाठविले याचा काहीच पुरावा नाही, पण या तिन्हीमध्ये शंभूराजांच्या कैदेसाठी कवी कलशानेच जबाबदार ठरविले आहे. चिटणीस बखर, मराठी साम्राज्याची छोटी बखर, पंत प्रतिनिधीची बखर, शेडगावकर बखर इत्यादी बखरी शंभूराजांच्या कैदेच्या घटनेनंतर 125-150 वर्षानंतर लिहिलेले आहेत. त्यामुळे माझ्या मते त्यांचा विचार करण्यात काही अर्थ नाही. आता कवी कलशाबद्दल जे 6 पुरावे आपण पाहिले त्यातील 3 व्यक्ती समकालीन तर 3 पुरावे उत्तरकालीन आहेत. या सर्वांनी कवी कलशालाच जबाबदार धरलेले आहे. 21 पुराव्यांच्या मध्ये शंभूराजांच्या कैदेमागे शिर्के असल्याचा उल्लेख एका शब्दानेही काही फ्रान्सिस मार्टिनने ब्राह्मण मंत्र्यांना दोषी धरले होते, पण ब्राह्मण मंत्र्यांचा कसलाही उल्लेख नाही. मात्र 3 समकालीन पुराव्याच्या मध्ये दोषी म्हणून कवी कलशाचे नाव आलेले आहे, हे आपण पाहिले. औरंगजेबाने शंभूराजांच्या सोबतच कवी कलशाची हत्या केली. हा मुद्दा कवी कलशावरील गद्दारी आरोपाचे खंडन करतो, पण त्याचबरोबर कवी कलशाचा मुलगा शंभूराजे कैद होण्यापूर्वी औरंगजेबाच्या पदरी दाखल झाला होता. हा मुद्दा कवी कलशाच्या विरोधात जातो. त्याचबरोबर ज्या 3 समकालीन पुराव्यांनी कलशाला जबाबदार धरलेले आहे त्या तीनही पुराव्यांच्या मध्ये शंभूराजे कसे कैद केले गेले याचे जे वर्णन आहे ते मूळ घटनेशी पूर्णपणे विसंगत आहे. यामुळे कवी कलशाला गद्दार म्हणावे की नाही या प्रश्नाचे थेट उत्तर देता येणे अवघड आहे. आता या सर्व पुराव्यांचा सारांश काय, तर कोणत्याच पुराव्यात शिर्के आणि प्रमुख ब्राह्मण यांच्याबद्दल कसलाही उल्लेख नाही. त्यामुळे फक्त समकालीन पुराव्याच्या आधारावर शिर्के आणि प्रमुख ब्राह्मण यांच्यावर गद्दारीचा आरोप करता येत नाही. मात्र 3 पुराव्यानंतर कवी कलश संशयित म्हणून समोर येतात. येथे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आतापर्यंत आपण फक्त उपलब्ध समकालीन पुराव्यांच्या मध्ये काय आहे तेच पाहिले. सर्वाधिक महत्त्व या पुराव्यांनाच आहे हे बरोबर आहे, पण यासोबतच या प्रकरणाचा दुसरा पैलू म्हणजे शंभूराजे कैद होण्यापूर्वी ज्या घटना घडल्या त्यांचा विचार करणे सुद्धा भागच आहे. कारण या घटनेतून समोर येणाऱ्या परिस्थितीजन्य संशयाकडे दुर्लक्ष करता येत नाही. आता याच मुद्द्यासंबंधाबाबत काय समोर येते म्हणजे परिस्थितीजन्य पुरावे काय सांगतात हे बघूयात. आधी शंभूराजांच्या कैदेच्या घटनेबाबत मान्यवर इतिहास संशोधक अभ्यासक काय म्हणतात, काय लिहितात ते सांगतो. हे सांगण्याची 3 कारणे आहेत. पहिले म्हणजे या लेखकाचे संशोधन कार्य आणि इतिहास लेखनातील योगदान फार मोठे आहे आणि त्यांच्या अभ्यासामुळे त्यांच्या मताला महत्त्व आहे. यासाठीच ते म्हणजे ते काय म्हणतात हे आपण जाणून घेतले पाहिजे. दुसरे कारण म्हणजे आपल्यापैकी बहुतेकांनी या संशोधकांचे लिखाण वाचूनच स्वतःचे मते बनवलेले असतात. हे त्या त्या लेखकांचे मत आहे. त्यामुळे बहुतेक असावे नसावे असे म्हणता येते की, असे दिसते की, असे वाटते की हे शब्द वापरलेले आहेत. थोडक्यात ही सर्व त्यांची मते, अंदाज किंवा तर्क आहे. शेवटचा निष्कर्ष किंवा निकाल नव्हे. या सर्व लेखकांनी स्पष्ट शब्दात ठामपणे निश्चितपणे गद्दार कोण या शब्दाचे उत्तर का दिले नाही याचे कारण म्हणजे आपण जे सर्व 21 पुरावे पाहिले त्यातील एकाही पुराव्यात शिर्केंचे नाव नाही.
ब्राह्मण दोषी ठरवणारी मार्टिनची खोटी नोंद वगळता इतर 20 पुराव्यात ब्राह्मण मंत्र्यांचे नावच नाही. 3 समकालीन पुरावे कवी कलशाचे नाव देतात, पण मूळ घटनेपेक्षा विसंगत वर्णन त्या पुराव्याच्या मध्ये असल्याने कवी कलश फक्त संशयित ठरतात. त्यांच्यावरचा आरोप पूर्णपणे आणि ठामपणे सिद्ध होत नाही. आता आरोप ठामपणे पूर्णपणे सिद्ध होणे म्हणजे काय ते सांगतो. ज्या व्यक्तीवर तो आरोप केला जातो त्याच व्यक्तीने शंभूराजांची बातमी शेख निजामाला आणि संगमेश्वरपर्यंत येण्याची वाट शेख निजामाला दाखवली किंवा तशी व्यवस्था केली असा समकालीन निसंदिग्ध आणि खोडताच येणार नाही असा ठाम पुरावा उपलब्ध असला पाहिजे. आणि असा पुरावाच उपलब्ध नसल्याने इतिहास संशोधकांनी त्यांची याच बाबतीतील मते मांडली आहेत. आता अशी मते मांडण्यामागे म्हणजे शिर्के, ब्राह्मण मंत्री किंवा कवी कलश यांना जबाबदार धरण्यासाठी मागील कारणे सांगतो. शंभूराजे पकडले जाण्याच्या 2 महिने आधी शिर्केंनी कवी कलशांवर हल्ला केला होता आणि त्यावेळी शंभूराजे रायगडावरून येऊन शिर्केंचा पराभव केला होता. म्हणजे शिर्के यावेळी शंभूराज शत्रू झाले होते. शंभूराजे जिथे पकडले गेले तो संगमेश्वरचा परिसर हा शिर्क्यांचाच वास्तवाचा भाग होता. म्हणजेच शिर्के त्या भागचे पूर्ण माहितीगार होते. तसेच 1682 कान्होजी शिर्के हे मोगलांना सामील झाले होते. त्यामुळे शिर्के यांच्यावर संशय घेतला जातो. शिवरायांच्या निधनानंतर शंभूराजांना छत्रपती पद मिळू नये यासाठी 1680 ब्राह्मण मंत्र्यांनी केलेला कट आणि त्यांना झालेली कैद, 1681 ब्राह्मण मंत्र्यांचाच पुढाकाराने पुन्हा झालेला कट आणि शंभूराजांनी त्यांना दिलेला मृत्यूदंड, 1684 मनाजी मोरे यांच्यासह 3 प्रमुख ब्राह्मण अधिकाऱ्यांना झालेली कैद आणि 1688 प्रल्हाद पंतांसह म्हणजे इतर सहकारकून म्हणजेच ब्राह्मण मंत्र्यांना शंभूराजांनी केलेली कैद या सर्व घटनांच्यामुळे ब्राह्मण मंत्र्यांच्यावर संशय घेतला जातो. कवी कलशाचे नाव 3 समकालीन पुराव्यांच्या मते आणि 3 उत्तरकालीन पुराव्यांच्या मध्ये आलेले असल्याने आणि त्यांचा मुलगा औरंगजेबाच्या पदरी असल्याने कवी कलशावर संशय घेतला जातो. आता मुख्य मुद्दा म्हणजे सध्या उपलब्ध असलेला कोणताच पुरावा शिर्के किंवा ब्राह्मण मंत्री यांचे नाव नाही. कवी कलश मात्र संशयित आहे, पण इतिहासात जे काही मांडले जाते ते उपलब्ध पुराव्याच्या वर मांडले जाते आणि जसजसे नवे पुरावे उघडकीस येतात त्याप्रमाणे इतिहासात बदल होत असतो हे आपल्याला माहिती आहे. पूर्वीचा प्रचलित इतिहास नव्या पुराव्यांनी खोडला जाणे, बदलणे किंवा त्यात नवी भर पडणे हे सतत चालू असते. इतिहास संशोधन चालू झाल्यापासून असे अनेक वेळा झालेले आहे. म्हणजे आता सध्याच्या घडीला आपण जे काही निष्कर्ष मांडतो ते पुढेही तसेच काम करतील याची खात्री किंवा शाश्वत कुणीच देऊ शकत नाही. शंभूराजे यांच्या कैदेमागे जबाबदार कोण?
याचे ठाम उत्तर सध्या उपलब्ध असलेल्या समकालीन पुराव्यांच्या आधारावर देता येत नाही. याबाबत सध्या तरी एकमेव संशयी व्यक्ती आहे, ती म्हणजे कवी कलश. पण तो फक्त संशयित आहे. त्याच्यावरील आरोप पूर्ण सिद्ध करणारा पुरावा आज उपलब्ध नाही. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल किंवा आवडली असेल, तुमच्या मित्रांच्या बरोबर शेअर करा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Kata Kirr चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.